नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गोरगरीब दीनदलितांचा विकास होण्यासाठी अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांचे उच्चाटन करण्यासाठी तळमळीने कार्य करणारे, देवळात जाऊ नका, मूर्तिपूजा करू नका, सावकारांचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, तंत्र मंत्र चमत्कार अशा कोणत्याही गोष्टींवर विश्वास ठेवू नका अशी शिकवण देणाऱ्या संत गाडगे महाराजांची आज पुण्यतिथी. संत गाडगे महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त जुन्नर तालुका परीट सेवा संघाच्या वतीने संत गाडगे महाराजांची प्रतिमा असलेले पालखी घेऊन गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला व टाळ मृदुंगाच्या गजरात जुन्नर शहरातून फेरी काढून त्यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. पाहुयात विस्ताराने.
अचानक पावायचा नाही रे.
मनी नाही भाव देव मला पाव देव आशाने.
बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही.
मनी नाही भाव देवा मला पाव देवा अचानक पावा. देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. नाही भाव देवा मला पाव देवा अचानक पावायचा नाही रे. गोपाला
गोपाला गोपाला देवकी
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला
नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
गोपाला
देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
नंदन गोपाला शिवनेरी किल्ल्यावरी महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
गोपाला.
तालुका जुन्नर जिल्हा पुणे शिवाई मातेश्वरी महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
तालुका जुन्नर जिल्हा पुणे शिवाई मातेश्वरी महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी. महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
महाराष्ट्राचा राजा जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
महाराष्ट्राचा राजा जन्मला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला. हरे राम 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 हरे राम राम राम.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री संत गाडगे महाराज यांची 60वी पुण्यतिथी सर्व जुन्नर तालुका परीट समाजाच्या वतीने आम्ही साजरी करत आहोत. आज 60वी पुण्यतिथी आहे. गेले अनेक वर्ष आम्ही हा बाबांचा कार्यक्रम 150 वर्षांपूर्वी आमचे जे पुनर्जन्मित होते त्यांनी हा राबवत आले आणि त्यांची पिढी आत्ता इथून पुढे राबवत आहे आणि इथून पुढे आम्ही राबवत राहणार.
ही आम्ही अशी शाश्वती देतो. आणि याही वर्षी श्री संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करत असताना सर्व समभाव, सर्व समाजातील परीट बांधव हे सर्व समाजातील बांधव इथं उपस्थित आहेत. जुन्नर तालुका परीट समाजाच्या वतीने हा कार्यक्रम इथं राबवत आहोत. आज सकाळी नियोजित कार्यक्रम सकाळी श्री बाबांच्या प्रतिमेचे महापूजन सर्व समाज बांधवांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर श्री बाबांची आरती करण्यात आली. त्यानंतर मिरवणुकीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि मिरवणुकीचा कार्यक्रम झाल्यानंतर श्री संत हरिभक्त परायण टेकावडे महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम होईल. प्रवचनाचा कार्यक्रम होईल, थोडासा एक सत्कार समारंभ आयोजित केले, तो सत्कार समारंभ होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जाईल.